नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अम अमरावती जात आहे लोकल, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सव्वीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले दोन हजार रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एकवीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली एकोणीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले शं एक हजार रुपये. पुढची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली नऊ हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली दोन हजार तीनशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवाडा, आवक आलेली तीन हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली तेरा हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोन हजार रुपये, कमाल दर भेटले बत्तीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठ्ठावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार सातशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली सहा हजार चारशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.